दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीतील हाय व्होल्टेज सामना रविवारी खेळला जाणार आहे. या दिवशी भारत आणि पाकिस्तान आमने सामने असतील. हा सामना दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळला जाईल. पाकिस्तानसाठी हा सामना एखाद्या नॉकआउट सामन्यापेक्षा कमी नाही. भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजल्यापासून तुम्ही भारत आणि पाकिस्तानमधील हा सामना पाहू शकणार आहात. या हाय व्होल्टेज सामन्याचा टॉस दुपारी दोन वाजता होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दोन्ही संघांचा हा दुसरा सामना असणार आहे. भारताने पहिल्या सामन्यामध्ये बांगलादेशला हरवलंय, तर पाकिस्तानला न्यूझीलंड कडून दारुण पराभव स्वीकारावा लागलाय. जर पाकिस्तान संघाने हा सामना गमावला तर त्यांना चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उपांत्य फेरीमध्ये पोहोचणं जवळजवळ अशक्यच होईल, कारण या कारणास्तव हा सामना पाकिस्तानसाठी नॉकआउट सामन्यांसारखा आहे. पण कोणत्याही देशाच्या संघासाठी बलाढ्य भारतीय संघाला हरवणं सोपं असणार नाहीये. भारतीय संघाने पहिल्या सामन्यामध्ये आपली ताकद दाखवून दिली. दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी सॅम अयुब याला संघातून वगळण्यात आल्यामुळे पाकिस्तानला मोठा धक्का बसला. पहिल्या सामन्यातील पराभवानंतर आता पाकिस्तानी संघाला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. स्टार सलामीवीर फखर झमानलाही स्पर्धेतून बाहेर काढण्यात आलंय, पण फखरच्या जागी वरिष्ठ खेळाडू इमाम उल हकला संघामध्ये संधी मिळाली आहे. मोबाईलवर भारत पाकिस्तान सामना पाहणारे चाहते जिओ स्टारवर मोफत पाहू शकता. तुम्ही स्टार स्पोर्ट्स नेटवर्क चॅनलवर टीव्हीवर हा सामना लाईव्ह पाहू शकता. तुम्ही एकूण नऊ भाषांमध्ये या सामन्याचा आनंद घेऊ शकणार आहात. जिओ स्टारवर भोजपुरी आणि हरियाणवी भाषेत सुद्धा समालोचन असणार आहे. या मेगा मॅचची सर्व तिकिटे आधीच विकली गेली असल्याने चाहत्यांनी स्टेडियममध्ये जाऊन सामना पाहण्याची संधी गमावलेली आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस साठीच्या भारतीय संघामध्ये रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल, ऋषभ पंत, हार्दिक पांड्या, अर्शदीप सिंग, मोहम्मद शमी, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, हर्षित राणा यांचा समावेश असणार आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस साठी पाकिस्तानी संघामध्ये बाबर आझम, कामरान गुलाम, सौद शकील, तय्यब ताहिर, फहीम अशरफ, खुशदिल शाह, सलमान अली, मोहम्मद रिजवान, उस्मान खान, अबरार अहमद, हरिस रौफ, मोहम्मद हुसनैन, नसीम शाह, शाहीन शाह आफ्रिदी यांचा समावेश असणार आहे.